हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहे सगळे? छानच छानच असले पाहिजे. सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि मला दोन तीन जण म्हणले की ताई, त्याचं नाव पण घेऊ नको. त्याचं नाव पण घेत नाही भंगाराचं. कारण मला एक म्हणायचं आहे, लग्नाच्या अगोदरपासून तुला मुली आवडत होत्या, तुला तुझी वहिनी आवडत होती, तुला तुझ्या वर्गातल्या मुली आवडत होत्या, मग तू माझा विषय सोडून द्यायचा ना. कशाला तू माझ्याशी लग्न केलं? तुझ्या घरच्यांना सांग, तुझा बाप कार्यकर्ता होता, गावचा चेअरमन होता, त्याला तू सांगायचं ना मला गावातली पोरगी आवडती, वहिनी आवडती, त्यांच्यासंग लग्न करायचं होतं. तू आज माझ्या आयुष्य हसतं खेळतं आयुष्याचं वाटोळं केलं. आणि आता एक रेकॉर्डिंग समोर आणते मी. गावातलीच मुलगी त्याच्या वर्गातली होती, तिचं पण लग्न झाले, तिला पण दोन मुलं आहे. जेव्हा मला कळालं तेव्हा मी तिच्या नवऱ्याला पण फोन केला होता. तर त्या नवऱ्याला सांगून पण ही दोघं सुधारली नाही. हा तिच्या घरी जायचा, तिला भेटायचा, घरात कोण नसलं की सगळ्या गोष्टी करून येत होता. तर आपण आहे ना त्यांचं असंच रेकॉर्डिंग ऐकूया, किती छान बोलतोय. हेच तू बायका पूर्ण प्रेम लावलं असतं तर काय झालं असं का? वर म्हणतो की मी मुस्कान संग लग्न करणार आहे, तो तिला अजून माहिती आहे मी तुला I love you म्हणलोय. मी किती याचे काळे धंदे, जेवढं तो वरून काळा आहे तेवढं सोमनाथ दरगुडे आतून पण काळा आहे. हा फौजी BSF जवान म्हणून म्हणायचं लायकीचं पण नाही आहे. माझं तर एकच म्हणणं आहे, हे व्हिडिओ व्हायरल करत जा, त्याच्या कामापर्यंत त्याची पूर्ण बदनामी, तो घरी बसला पाहिजे, तो पैशाचे जीवन नाटकं करतोय. मग असंच आपण एक रेकॉर्डिंग ऐकूया, गावातल्या मुलीचं रेकॉर्डिंग आहे त्याचं आणि तिचं. चला.
हा का?
हम्म.
1.5 वर्ष होते नाही का तुम्हाला भेटलेली?
झालं बाई.
पद्मिनीला काय काम नाही.
काय माहिती किती झालं. हम्म.
दिल पद्मिनीला.
हा ना.
पद्मिनी दिलं लगेच म्हणते, हा तिला केलता मी फोन आणि ती म्हणली तुला फोन करायला सांगितलंय. म्हणलं झालं आता.
मी सांगितलं फोन करायला काय बाई.
तिला विचार, ती म्हणली तशी मला.
पद्मिनी नाही बाई.
हम्म.
पद्मिनी मला म्हणले एकदा तरी बोल, एवढं प्रेम करत होता तर.
हा का?
तेव्हा फोन.
तेव्हा फोन केला का?
हम्म?
नाही नसा केला ना?
काय?
शाळेमध्ये कधी माझ्या संग बोलली नाही?
आवाज येत नाही.
अगं म्हणलं शाळेमध्ये कधी माझ्या संग बोलली नाही?
हम्म.
का बरं?
ते ना.
हा.
तेच मला ती म्हणली.
हम्म. शाळेमध्ये लई लाजायची तू. हा, हॅलो हॅलो.
हा.
म्हणलं शाळेमध्ये लई लाजत होती म्हणलं तू.
कायची लागत होते?
मग एवढं एवढं लांब पाय पाहिजे ना तुम्ही.
मग काय आता इथल्या इथं चलू नाही शकत नाही ग.
तर ते 3 वाजेपर्यंत पार येडा झालं. म्हणलं आता आहे ना आज जगत नाही, पडलं अंगा म्हणलं. एवढं एवढं भयंकर.
हम्म.
हं?
रात्री.
हा?
म्हणलं मी ज्या
काय खरं नाही बाई.
ज्या मुली मी प्रेम करतोय तिच्यावर दुसरं कोणीतरी करतोय, मग राग आला ना मला लई. <laughs> मग मला वाटलं
हा देवा.
इथे तर नाही.
वाटत
हा?
वाटत.
आपली आवड आहे का?
हं.
आपली आवड का कोणी बघितल्यावर राग नाही का?
आता काय नाही.
काय करते, लग्न झालं आता नुसतेच काढायची आठवणी बा.
काय जीव दुरवायचं म्हणजे हा काय दुरवायचं मी म्हणते.
जोरला तर जोरला तर जोरला, मग त्याला काय होतं? जुरतोय ना कुणासाठी तरी.
हं.
ज्यासाठी जुरतोय त्याचा तर नाही जुरत आपल्यासाठी, त्याला तर आनंद.
पण मला नाही वाटत नाही. एवढी हे करते तर तेच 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 सारखं तेच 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 मला हसायचं येऊन.
आम्ही येडे आहे ना.
मी किती हे करते तर रागवते तर तुम्ही बोलते पण त्याचं काही असर होत नाही त्याच्यावर.
तू हॅलो,
हम्म.
प्रेम तर राहणारच बरं का. तू बोलली तरी आणि नाही बोलली तरी. हा, आता जे माणसाला जे व्यक्ती आवडते ती कधी माणसून जाते का?
हम्म.
असं थोडी आहे का की आपण नाही बोललो तर मी तुला विसरन की तू. आता मी जरी नाही बोललो, तू फार वर्ष गेलं, 2 वर्ष गेलं, तुझ्या मध्ये हेच राहणार ना, माझ्या समोर प्रेम करत होता, मला मग बोलत होता, मला त्यासाठी टाइमच भेटत नव्हता का आता तुझं नव्हतं म्हणून बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
आता मी करतोय तुला काय माहित नाही का?
हम्म?
तू नाही करत पण मी करतोय म्हणून तुला तर माझी आठवण येत असेल ना की हा माझ्या करतोय, याला मी आवडते, वाटत तर असेल मनात.
वाटते ना, म्हणून तर मग फोन केला बाया, कोण एवढं कोणी प्रेम नक्की केलं, प्रेम करत होता असं तसं करतोय होता नाही.
मी आता काय बोला तर काय कळत नाही मला.
हम्म.
पण तुम्हाला तुझी लय भीती वाटते.
काय काय मी काय करू?
तुझी भीती वाटते.
का पण?
तू कधी कधी अशी म्हणजे अशी बोलती ना, मला टेन्शन येते, अशी येड्यासारखी काय बोलती काय? <laughs> आ?
पण आजकालचा जमानाच तसा आहे.
अगं बाई, पण पुढला समोरचा व्यक्ती बघून तरी बोलायचं ना. मी
पण आता अरे आई पण तिकडं नाही करतात लोक आजकाल, तुला नाही माहिती.
काय येडबीड लागलं काय? अरे माझी बायको गावाला होती, तेवढी एवढी काय बोलली तरी मी काय बोललो का तुला? मी काय म्हणलो का? तूच म्हणली त्याचं माझ्यावर प्रेम होतं, मग त्याने विचारायचं घरी मला लागले वाटत आता. <laughs>
मी मला खोटं बिटं बोलता नाही बोलत माहिती.
अरे आता कधी जर विचारतो म्हणून नको कॉल करतोय आम्ही म्हणून, मी झालं वाटलं.
तिला मग माहिती आता म्हणलं नाही तिला मी नाही करत म्हणून, आता काय सारखं सारखं तेच सांगू.
हम्म.
आणि ती जर म्हणायला लागली हा म्हणता करते का काय करते ते.
<laughs>
काय झालं का?
नाही काशी म्हणशील.
हा.
अयो, एवढा तुम.
पण हिला मला नाही आवडत एखाद्याला असं घाणवाणी बोलायला किंवा तोडून बोलायला, आपलं प्रेमात बोलणं असतं.
हा ना.
मग काय तर.
हम्म.
मला फ्रेंड मला माझ्या संग मैत्री करा, काय करते ते करा, पण त्याला फोन नका करून काय नका. तुझ्या संग तरी मला काय करायचं मैत्री करून, मला कुठं तोटा गेला? तुझ्या मनात माझ्यापेक्षा चांगलं पणच नाही तर मैत्री करून करू काय मी?
हा ना.
हम्म?
त्या ती डोक्यात सेंटिमेंटल आहे नाही तर अरे डोक्याला टेन्शन नसतं माहिती काय? नसतं आपण भेटलो नसतं काय झालं तर पाहुणा रावड्यासारखं घरी आता जाता आलं असतं ना. तुझा तुझा नवरा, तू आली असती इकडे गावाला, तर इकडे आली असती घरी, मी आलो असतो तिकडं.
हम्म.
हम्म.
हा ना, मग ते त्यांना तेच मला कळत नाही ना.
त्यांना दोघांना काय वाटलं नसतं.
आणि मी सुहास संग पण खरंच माझं काहीच नव्हतं मनात माझ्या बरं का.
हम्म.
कारण की आता ते दिवसातून भेटलं म्हणून त्याला मी म्हणलं हा आम्ही नाही म्हटले पाडव्याच्या दिवशी सगळ्यांनी एकत्र भेटायचं असं तसं विषय झाला नाही ग्रुपवरती, म्हणून मी म्हणलं हा मी आले मग येतो कुठे काय असं, तर त्याला त्यांच्या मनात वेगळंच.
हा हा.
अरे असं का असतं?
तसा विषय नाही, पण त्याच्या मनात वेगळं आलं ना, मला लय राग आलता.
हा.
आई शप्पथ, देवा शप्पथ.
तेच म्हणते, एखादं कसं लगेच आता कसं आपले वर्ष आता लग्नाला 10-10 वर्ष झाले तरी हीच नाटकं करायचे ते व्यवस्थित नाही वाटत ना. एक फ्रेंड म्हणून, माझा वर्गमित्र म्हणून मी
व्यवस्थित.
तू या किती गांडीला माझी.
त्याला भेटायला बोलवलं.
अरे तू भेटाय बोलावलं, पण त्याने मला वेगळं सांगितलं का? मला त्या त्या टायमाला एवढा राग आला, तुला काय सांगू आता, तुला बोलू बी शकत नव्हतो.
हा ना. पण मी एकटी येऊ शकत नाही भेटायला ना, मी रस्त्यात येत होते, मी त्याला फोन करून सांगितलं मी आलेली आहे. माझ्यासोबत माझा मोठा धीर होता, मी कसं काय मजा असं. तर मी एवढं पण म्हणलं तू थोडं वेळ थांबा, माझा मित्र येते वर्गातलं, म्हणलं तर चालते थांबतो म्हणून.
हम्म.
असं ना, असा विचार तर करू शकतो ना आपण.
आणि तो जर मला भेटला, मला काय म्हणला माहिती का? अरे स्वप्नाली आलती आणि केला मला भेटाय बोलावलं होतं.
हम्म.
आयुष्य माय पर आतमध्ये असा जीव जसा जळत होता. आता काय करू, पण तुला मी काय बोलू शकत नव्हतो त्या टायमाला माहिती का?
हम्म.
कारण की नवीन नवीन आपलं बोलणं चालू होतं ना. आता तिला सांगूच कसं म्हणलं.
तेव्हा
त्याच्याकरता मी तुला काय बोललो नाही आणि त्याला काय बोललो नाही.
मग काय ते जाऊ दे आता कोणाच्या मनात काय, तेव्हापासून आपण कोणासंग काय बोलतच नाही, मरू दे. कारण की मनात वेगळं असतं आणि लेडीजच्या मनात काहीच नसतं तसं विचार केला तर माहिती.
हम्म.
मी फ्री म्हणून वर्गमित्र म्हणून बोलत होते मी त्याच्यासोबत.
हम्म.
जाऊ दे, आता परत कोणाला केला काय नाही, कारण की त्यांच्या बायका शोध घेते आणि काय कोणाला फोन करायचं, काय पडले आपल्याला, काय आपलं कोणी नाही का.
हम्म. हा ना.
मग काय तर उगाच.
हम्म. उगाच टेन्शन डोक्याला.
बस त्यांच्या मग काय. तेव्हा पण एवढं माझं ऑफिस झालं तेवढं तुझ्या बायकोने फोन केला, माझ्या मोबाईलला बॅलन्स नाही, मी यांच्यावरून हॉटस्पॉट घेतलं होतं तेवढं तुला हाय टाकला, वरलं रोग आला एकदा.
अगं रोग, आता तू मेसेज असा टाकला म्हणजे काय मैत्रिणीसाठी टाइम नाही असं नाही. आणि मी बरं का हातपाय तोंड चालू होतो, अंडरवेअर घातली होती, टावेल गुंडाळा होता आणि मेसेज पाहिला, मी मोबाईल हातात घेतला आणि ती माझ्यापाशी म्हणजे कुणाचा आहे मोबाईल बघू दे.
हम्म. हम्म.
आता मोबाईल देईना खरंच काय फार डोका आउट झालं माझं. मी दिलं पद्मिनी लुटून बरं का.
हा ना. <laughs> आणले
बायकोने दे पद्मिनी शिव्या, दे पद्मिनी शिव्या.
अरे, तुझी बायको लई हुशार आहे फार. माझ्या नवऱ्याला फोन बिन बाई, तुझा लय बाई धंदा होतो बाई. एवढा तिचा नवरा कसं काय?
लय स्मार्ट हा.
हा हा एवढं म्हणजे आहे का विचारावं.
लय इडे बोकाची अगदी, काय एवढी शानी आहे का? आता कालच्याला फोन केला मी चुलतीजवळ, तिच्या मोबाईल नेऊन दे.
राव.
अयो अरे हो. ऐक ना.
राव. काय दोन?
ती होती बुंडी, तिचं ती होती बुंडी.
हं. हं?
अरे सोमनाथ दरगुडे बाईला, मी शहाणी नसते तर तुझं आयुष्याचं वाटोळं केलंच असतं मी, ध्यानात ठेवू. दोन पोरं झाली त्या स्वप्नीला गावातली, आता मी डायरेक्ट तिचं नाव घेते, ती स्वप्नाली म्हणून आहे गावातली, त्याच्या वर्गात मुलगी होती, तिच्या पण लग्नाला 10-11 वर्ष होऊन गेले होते, दोन कार्टी आहे तिला. आणि जेव्हा मला कळालं, जेव्हा मी तिच्या नवऱ्याला फोन केला, तिचा नवरा म्हणला तसं काय नाही आहे. आणि जिपरी काय म्हणती की माझ्या नवऱ्याला फोन केला आणि हा कुत्रा काय म्हणतो माय बायको सायको आहे. अरे सोम्या कुत्र्या बाईला छक्के पंजे खेळणारा रेडा, तू मला सायको म्हणतो का? तू सायको असते तुझी दोन कार्टी काढलीच नसती, आणि तुझी जी काढून दिल्यात ना ती मी सांभाळती. मी सायको असते ना तुझी पोरं कवाच मारून टाकली असते, ध्यानात ठेव बाईला. मला म्हणतो अरे सायको बाईल्या. आणि आता आहे ना सगळ्या पुरींचं रेकॉर्डिंग टाकते का. आता ही झाली स्वप्नी गावातली, हिला दिले केंदूरमध्ये, हिचं लफडे 10. हां, आणि कोणती ती पद्मी आहे ती जातेगावमध्ये दिली, तिने कॉन्टॅक्ट करून दिला. मग आता इथून पुढे प्रत्येक लेडीजचं रेकॉर्डिंग राहतं, हिच्या संग पण तो लफडा. आता कितवी ही पोरगी म्हणायला लागेल, सातवी पोरगी ही तुझी. चला आता रोज एक एक ऐकायचं आणि रोज आता जेवढ्या पोरीने माझ्या आयुष्याचं वाटोळं केलं ना तेवढ्यांची रेकॉर्डिंग मी आता व्हायरल करते. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.